नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आज आपण इयत्ता सातवी मधील गणित या विषयांतर्गत भौमितिक रचना या घटकातील त्रिकोण रचना या उपघटकाचा अभ्यास करूया. विद्यार्थी मित्र हो, कोणत्याही त्रिकोणाला तीन बाजू व तीन कोन असे सहा संगत घटक असतात. या सहा संगत घटकापैकी ठराविक तीन घटक दिले असता आपण तो त्रिकोण काढू शकतो, म्हणजेच त्या त्रिकोणाची रचना करू शकतो. यापैकी आज सर्वप्रथम कोणत्याही त्रिकोणाच्या तीन बाजूंची लांबी दिली असता त्रिकोण काढणे या रचनेचा अभ्यास करूया. यासाठी प्रत्यक्ष एका उदाहरणाचा विचार करू. उदाहरण काय आहे पहा. पाया सात सेमी व उरलेल्या प्रत्येक भुजेची लांबी आठ सेमी असलेला समद्विभुज त्रिकोण काढा. ज्या त्रिकोणाच्या दोन भुजा समान लांबीच्या असतात अशा त्रिकोणाला आपण समद्विभुज त्रिकोण असं म्हणतो. याचाच अर्थ आठ सेमी लांबीच्या दोन भुजा आणि सात सेमी लांबीची एक भुजा अशा त्रिकोणाच्या तीन बाजूंची लांबी दिली असता आपल्याला या ठिकाणी त्रिकोणाची रचना करायची आहे. ज्या पद्धतीनं एखादी इमारत बांधत असताना आपण सुरुवातीला त्या इमारतीचा नकाशा तयार करतो आणि त्याच्या आधारे इमारत बांधतो, त्याच पद्धतीनं त्रिकोण रचना करत असताना सर्वप्रथम आपण पट्टी व पेन्सिलच्या साहाय्यानं मात्र प्रत्यक्ष मापांचा विचार न करता एक कच्ची आकृती म्हणजे एक त्रिकोण काढून घ्यायचा. समजा हा त्रिकोण ए बी सी इथं आपण काढलेला आहे, ज्यामध्ये या त्रिकोणाचा पाया म्हणजेच बी सी हा पाया सात सेमी इतक्या लांबीचा आहे आणि आपल्याला असं सांगितलेलं आहे की उरलेल्या प्रत्येक भुजेची लांबी ही आठ सेमी आहे, म्हणजेच बाजू ए बी ही आठ सेमी लांबीची आहे. याच पद्धतीनं बाजू ए सी ही सुद्धा आठ सेमी लांबीची आहे. या माहितीच्या आधारे आता आपल्याला हा त्रिकोण ए बी सी काढायचा आहे. त्यासाठी सर्वप्रथम सात सेमी लांबी असणारा रेषाखंड बी सी काढू, म्हणजेच या त्रिकोणाचा पाया काढू. त्यासाठी सर्वप्रथम आपण पट्टी आणि पेन्सिलचा वापर करू, म्हणजे पट्टी पेन्सिलच्या साहाय्यानं सर्वप्रथम सात सेमी इतक्या लांबीचा एक रेषाखंड काढू, म्हणजेच तो या त्रिकोणाचा पाया बी सी झाला. म्हणजेच बी सी जो सात सेमी लांबीचा आहे तो या त्रिकोणाचा पाया असेल. आता आपल्याला बिंदू बी आणि बिंदू सी या दोन्ही बिंदूपासून आठ सेमी अंतरावर असणारा ए हा बिंदू शोधायचा आहे. मग हे अंतर घेत असताना आपण कंपासचा वापर करू, म्हणजेच आपण कंपासमध्ये आठ सेमी इतकं अंतर घेणार. कंपासचं लोखंडी टोक आणि पेन्सिलचं टोक यामध्ये आठ सेमी इतकं अंतर घेतल्यानंतर या कंपासचं लोखंडी टोक आपण बी या ठिकाणी ठेवणार.
जर आपण लोखंडी टोक बी या ठिकाणी ठेवलं आणि याच मापाचं जर आपण इथं वर्तुळ काढलं तर याचा अर्थ असा असतो की या वर्तुळावरील कोणताही बिंदू आणि बी बिंदू जर आपण जोडला तर हे अंतर म्हणजेच त्या वर्तुळाची त्रिज्या आहे जे आठ सेमी असणार आहे, कारण आपण कंपासमध्ये आठ सेमी माप घेतलेलं आहे. मात्र आपण संपूर्ण वर्तुळ न काढता फक्त आपल्याला वर्तुळाचा ठराविक भाग म्हणजेच आपण इथं कंस काढणार आहोत. म्हणजे या कंपासमध्ये आता आपण आठ सेमी माप घेतलेलं आहे, याचा अर्थ या कंसावरील कोणताही बिंदू जर बी बिंदूशी जोडला तर ते माप आठ सेमी इतक्या लांबीचं असेल. यानंतर आपण आहे हा कंपास म्हणजेच या कंपासचं लोखंडी टोक सी या बिंदूजवळ ठेवू, कारण सी बिंदूपासून सुद्धा ए बिंदू हा आठ सेमी अंतरावर आहे. यानंतर ज्या पद्धतीनं आपण बिंदू बी पासून कंस काढला त्याच पद्धतीनं लोखंडी टोक सी वर असताना आपण दुसरा कंस काढणार आहोत. अतिरिक्त झालेले हे जे कंस आहेत ते थोडेसे आपण इथं खोडू शकतो. याचा अर्थ काय आता विचारात घ्या. हा जो पहिला कंस काढलेला आहे यावरचा कोणताही बिंदू जर आपण बी बिंदूशी जोडला असता तर त्याचं अंतर आठ सेमी झाले असतं. याच पद्धतीनं हा दुसरा कंस बिंदू सी शी जोडला असता तर त्याचंही अंतर आठ सेमी झालं असतं. तर हे दोन कंस ज्या ठिकाणी छेदलेले आहेत तो बिंदू जर आपण बी बिंदूशी पट्टीच्या साहाय्याने जोडला म्हणजे हा छेदन बिंदू हा बी बिंदूशी त्याच पद्धतीने जर सी बिंदूशी आपण जोडला तर आपण म्हणू शकतो की हे अंतर आठ सेमी आहे, हे अंतर आठ सेमी आहे. याचाच अर्थ हा जो छेदन बिंदू आहे तो म्हणजेच त्या त्रिकोणाचा शिरोबिंदू ए आहे. म्हणजेच ही जी बाजू ए बी आहे आठ सेमीची झाली, तसेच ही जी बाजू ए सी आहे ती सुद्धा आठ सेमीची झाली. म्हणजे सर्वप्रथम आपण त्रिकोणाचा पाया घेतला आणि पायाच्या आधारे म्हणजेच तेथील शिरोबिंदूंच्या आधारे आपण उर्वरित शिरोबिंदू मिळवला. याच पद्धतीने अजून एका उदाहरणाचा अभ्यास करूया. आपल्याला प्रश्न काय दिलाय पहा. त्रिकोण ए बी सी असा काढा की लांबी ए बी बरोबर सहा सेमी, लांबी बी सी बरोबर आठ सेमी आणि लांबी ए सी बरोबर दहा सेमी. यापूर्वीच्या आकृतीत आपण ज्या पद्धतीनं सुरुवातीला एक कच्ची आकृती काढलेली होती त्याच पद्धतीनं इथंही आपण एक कच्ची आकृती काढायची आहे. इथं त्रिकोणाला नाव दिलेलं आहे त्यामुळे आपण तेच नाव घेतोय, त्रिकोण ए बी सी, ज्यामध्ये ए बी या बाजूची लांबी सहा सेमी दिलेली आहे म्हणून इथं ए बी या बाजूच्या ठिकाणी आपण सहा सेमी लिहूया. बाजू बी सी म्हणजेच या त्रिकोणाचा जो पाया आहे तो आठ सेमी इतक्या लांबीचा दिलेला आहे आणि बाजू ए सी दहा सेमी इतक्या लांबीची दिलेली आहे. आता या त्रिकोणाची जर रचना करावयाची असेल तर सर्वप्रथम आपण आठ सेमी लांबीचा म्हणजेच एक रेषाखंड जो या त्रिकोणाचा पाया असेल तो काढूया.
त्यासाठी पुन्हा पट्टी आणि पेन्सिलचा वापर करू आणि पट्टीच्या साहाय्यानं आपण आठ सेमी इतक्या लांबीचा एक रेषाखंड काढू, जो या त्रिकोणाचा पाया असेल, तो म्हणजेच बी सी, ज्याची लांबी आहे आठ सेमी. आता आपण या बिंदू बी आणि बिंदू सी पासून अनुक्रमे सहा सेमी व दहा सेमी म्हणजे बी ए हे अंतर सहा सेमी व सी ए हे अंतर दहा सेमी या अंतराच्या आधारे ए हा बिंदू मिळवू. त्यासाठी सर्वप्रथम आपण कंपासमध्ये सहा सेमी इतकं अंतर घेऊ, कारण आपला बिंदू बी ते बिंदू ए हे अंतर सहा सेमी आहे, म्हणून कंपासचं लोखंडी टोक आणि पेन्सिलचं टोक यामध्ये आपण सहा सेमी इतकं अंतर घेतलेलं आहे. यानंतर या कंपासचं जे लोखंडी टोक आहे ते बिंदू बी जवळ आपण ठेवू आणि आपण या कंपासच्या आधारे इथं एक चाप मारू. आता आपण कंपासमधलं जे अंतर आहे ते थोडंसं बदलायचं आहे, कारण ए बिंदू बिंदू सी पासून दहा सेमी अंतरावर आहे, म्हणून आपण आता कंपासमध्ये अंतर जे आहे ते दहा सेमी इतकं ठेवायचं आहे. म्हणजे कंपासमधलं लोखंडी टोक आणि पेन्सिलचं टोक यातील अंतर जे आहे ते दहा सेमी केलेलं आहे. त्यानंतर आपण या कंपासचं लोखंडी टोक हे बिंदू सी वर ठेवायचं आणि ज्या पद्धतीनं बिंदू बी वरून आपण एक चाप मारला त्याच पद्धतीनं बिंदू सी या ठिकाणी लोखंडी टोक असताना पुन्हा एक चाप मारायचा आहे. म्हणजेच आता हे जे दोन चाप ज्या ठिकाणी छेदलेले आहेत हा बिंदू म्हणजेच आमच्या त्रिकोणाचा उर्वरित शिरोबिंदू ए असेल. यानंतर आपण पट्टीच्या साहाय्यानं बिंदू ए ते बी हा रेषाखंड जोडून घ्यायचा आहे. त्याच पद्धतीनं बिंदू ए ते सी हा रेषाखंड सुद्धा जोडून घ्यायचा आहे. तसंच हा ही जी बाजू ए बी आहे ज्याची लांबी सहा सेमी इतकी आहे, तसेच ही जी बाजू ए सी आहे ज्याची लांबी दहा सेमी आहे असं आपण म्हणू शकतो. तर अशा प्रकारे एखाद्या त्रिकोणाच्या तीन बाजू दिल्या असता आपण त्या त्रिकोणाची रचना करू शकतो. धन्यवाद.